त्याच्या आत्तापर्यंत किती दिले चौदा हजार चौदा हजार कमने दिले बरं अठरा बाकीचे कमने दिले त्याला काय माहित प्रशासनाची झाली प्रशासनाची नाही आता हो आताच द्या सोडून आता मग तुम्ही विचार देणार आहेत का चोपनला लाख हे म्हणतोय मग मी द्या द्या चोपन्न लाखला द्या चोपन्न लाखला द्या वीस तारखेच्या आत त्याच्या परिवाराला पण द्या कारण परिवाराची वंशोळ जोडायची आता गरज नाही का गरज नाही तर त्याचे त्याची जुळली म्हणल्यावर परिवाराचं काय चुलती चुलते पुतणे का की त्याच्याच वंशोळेवर आले आधी देऊन टाका चोपन्न लाख प्लस किती आकडा झाला परिवाराला देऊन मला सांगा आणि सगळ्या सोयाचा वट हुकूम काढा काय होऊ शकतं दोन दिवसात साहेब महाराष्ट्रातच म्हणतो मी तुम्हाला मराठवाड्यात काम कराच नाही म्हणलं मी आणखीन एकदा तुम्हाला मला सांगितलंच सांगितलं कुणी तुम्हाला सांगितलं अठराशे चौसष्ट चा आपला गॅजेट आहे ते लागू करा मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेट ते लागू करा सातारा संस्थाचं गॅजेट लागू करा तुम्हाला ते लागू नाही करा काल म्हणले की करतो म्हणून म्हणले का नाही म्हणले केलं लागू विचार आम्ही काय बरं काय प्रॉब्लेम आहे ते कायदा नाही आहे का गॅजेट म्हणजे हा ना कायदा नाही का गॅजेट म्हणजे याच उत्तर द्या आम्हाला गॅजेट म्हणजे कायदा काय काही कसली पहिलंच प्रशासन कोण चालवत होत ती मग ते हो। चालवत होते है निजाम आमच्याकडे समजावता राहत त्याच्या प्रमाणच सांगितलं ना तुम्ही राज्य चालवताय राज्यात बदल झाला प्रतिवर्षाला कोणतं तरी सरकार बदललं म्हणून माग चुकीचं काढणार का तुम्ही आता मागचं चुकीचं मग काय समजा ह्याच सरकारचं उदाहरण देऊ गेल्या वेळेस महाविकास आघाडी होता ना आता हे युतीच मग यांनी केलेलं काम ते के का का। चूक काढायचं त्यांनी यांनी चूक काढायचं याचा अर्थ काय द्यायला किंमत नाही का तुमच्या मध्ये दोघाच्या गॅजेट म्हणजे चूक असू शकत हे मग हे पहिलं उत्तर आहे देशातलं मग नागपूर करार बी तुम्हाला मान्य करावं लागेल तुम्हाला जर गॅजेट मान्य नसेल कायदा म्हणून नागपूर करार कॅन्सल करा नागपूर करार आम्ही चूक केली हो विश्वास ठेवून तुमच्यात महाराष्ट्रात सहभागी झालोत विना आठ विश्वासानं त्यांनी नागपूर करार केला तवा आता आले ते संयुक्त महाराष्ट्रात अखंड महाराष्ट्रात असे नाही आले ते आणि आता आमचं गॅजेट तुम्ही खोटं ठरवणार मग नागपूर करार खोटा ठरवणार का काढा मग आमचा अनुच्छ सगळा भरून मराठवाड्याचा तुम्ही लांब घुसायला लावू नका हे आंदोलन लय मोठं होणार आहे तुम्ही सोप्या सोप्यात गुळी गुलाबीनं हे मराठ्यांचं मिळालेलं नोंदी द्या लवकर प्रमाणपत्र चौपन्न लाखाच्या आणि त्यांच्या परिवाराला पाठापट द्या तुम्ही लय खोलात जाऊ नका हे देशात आंदोलन पसरणार आहे बरं का तुम्हाला मी शेवटचं सांगतो आणि ते काय प्लॅन फेन रचलेत ना ते काय म्हणते त्याला ट्रॅप हे फेन हे असले हे भानगडीत पडू नका ते झालं एकदा अंतरवालीचं आता त्या भानगडीत पडू नका तुम्हाला वाटत वाटतं शक्तिशाली आहेत सत्तेचे लांब लांब हात असते गावापुढं राव काही करीत नाही असे म्हणी आता सत्य पुढं नाही फत्ते पुढं नाही आयुष्यभर प्रवाहात येऊन देणार नाही मराठा समाज आयुष्यभर

पण आम्हाला चोपन्न लाख हे मी आज मागत नाही कालपासून कालपासून मागतो का आणखीन सांगा चोपन्न लाख तुम्ही असं की अगोदर म्हणले सगळे सोयरे शब्द घाला सगळे सोयरे शब्द घाला आता घातला तर तिसरंच कार्ड असं म्हणता आमचा असा गैरसमज होता आम्ही तुम्हाला दीड महिन्यापूर्वी सांगितलं याचा अर्थ तुम्ही चोपन्न लाखाला पत्र वाटले असं आमचा अंदाज होता पण ज्याशी मी माहिती घेतली त्याविषयी चोपन्न लाखातले फक्त बारा हजार पत्र वाटले स्पष्ट कराल म्हणजे तुम्ही आम्हाला पागल समजतात का बदिर झालेले समजतात का नाही तुम्ही भेदच कम करताय मला कळा ना मराठवाडा ना उर्वरित राहिलेलं कशामुळे भेद बरं मराठवाड्यातली माहिती तुम्हाला सात हजार गाव कमले तपासली मनुष्यबळ वाढून दिलं तर मग कमवून झाले गाव हा मग हे असं काम म्हणल्यावर मग ते ही शेकवर्षी बेनफिकीर आहेत मग आम्ही मग काय अडचण नाही मग चालू द्या कवर आणि तुम्ही आमच्याकडे आलात म्हणून ऐकून बे का घेऊ तुम्हाला बोलतो म्हणजे माझा आवाज तसा आहे